जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मालाड विधानसभा या ठिकाणी आहोत मढमध्ये, आणि तुम्ही पाहताय की उत्तर मुंबईचे जे बीजेपीचे अधिकृत उमेदवार आहेत पीयूष गोयल जे आहेत आणि त्यांचा कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा मालाड विधानसभा जो आहे तो सरासरी दोन लाखाच्या आसपास या ठिकाणी मतदार आहेत आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो वाटा आहे ते कोळी बांधवाचा आहे. तर यासाठी आज आपण थेट जाणून घेणार आहोत की जे कोळीवाडे आहेत त्यामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि कोळी बांधवांचा कशा पद्धतीचा प्रतिसाद जो आहे पीयूष गोयलजींना मिळतोय, या संदर्भात आपल्याला परिपूर्ण माहिती देत आहेत ते म्हणजे मढचे हरबादेवी ट्रस्टचे अध्यक्ष. जे मढची हरबादेवी ट्रस्ट म्हणजे या ठिकाणी ती खूप मानाची मानली जाते, एक प्रतिष्ठित संस्था मानली जाते आणि त्यांचे अध्यक्ष महेश पाटीलजी आहेत. तसेच ते मालाड विधानसभेचे सध्या उपाध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांच्याकडे उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. तर आपण थेट जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की ग्राउंड रिपोर्ट काय बोलतोय, स्थानिक नागरिक काय बोलतात आणि स्थानिक नागरिक कोणकोणते असे कारण आहेत की ते
उत्तर मुंबई लोकसभेत सध्या महायुती, भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये खरी लढत मानली जात आहे. काँग्रेसचे भूषण पाटील आणि भाजप उमेदवार पीयूष गोयल यांच्यात जोरदार प्रचार सुरू आहे. मालाड विधानसभा उपाध्यक्ष तसेच मढ येथील प्रतिष्ठित समजली जाणारी श्री हरबादेवी ट्रस्टचे अध्यक्ष महेश पाटील यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना कोळी बांधव तसेच स्थानिक नागरिकांनी पीयूष गोयल यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
रविवारी या ठिकाणी रॅली झाली, त्यामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद होता आणि स्थानिक कोळी बांधव जे आहेत त्यांनी पीयूष गोयलजींना काय मतदान केलं पाहिजे या संदर्भात काय सांगाल?
अ, प्रथम मी अ, जागृत महाराष्ट्राचे अ- अभिनंदन आभार मानतोय. आपले संपादक अमोल भालेराव आमच्या गावाच्या ज्या समस्या असतात त्या चांगल्यापणे प्रखरपणे मांडत असतात, त्याबद्दल आपले धन्यवाद. अ, आपण बीजेपी मार्फत अ, पीयूष गोयल साहेबांना उमेदवार दिलेला आहे मोदी साहेबांनी. मोदी साहेबांचं काम आपण दहा वर्षे बघ बघत आहोत, कसं कुठल्या चांगल्या प्रकारे अ, ते अ, देश हाताळत आहेत. अ, विदेश निधी असू दे किंवा रस्ते असू दे किंवा अ, स- अ, कोविडच्या काळामध्ये त्या समस्या असू दे, त्या सर्व कसे चांगल्या प्रकारे हाता- हाताळल्या आहेत, त्याच्या सर्व जनतेला त्याचा अनुभव आहेच. आणि आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे तो असा तगडा उमेदवार आहे की पीयूष गोयल साहेब जे आहेत त्या त्यांना खरोखर चांगल्या कारण घ्यायचे कारण ते हे आहे की ते उच्च शिक्षित म्हणजे आपल्या अ, संपूर्ण भारतामध्ये सी एच्या सेकंड रँकमध्ये पास झालेले आणि लॉमध्ये आपल्या मुंबईमध्ये सेकंड रँकमध्ये पास झाले, म्हणजे असे व्यक्तिमत्व आपल्याला दिलेलं आहे. आणि ते आपल्या मुंबईचे, मुंबईमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कधी खोट्या अफवा पसरतात की ते बाहेरचे आहेत, त्या, त्या आपल्या मुंबईमध्ये त्यांना जन्म झाला आहे. डॉन बॉस्को माटुंगाला जे अ, शाळा आहे त्याच्यामध्ये त्यांनी प्रथा प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे. नंतर उच्च शिक्षण अ, आपल्या अ, चर्चगेट येथे झालेलं आहे. म्हणजे असे आपल्या गा म्हणजे मूळ मुंबईचे रहिवासी आहेत आणि अशा रहिवाशांना आपल्या आपल्याला चांगल्या प्रकारे उमेदवार दिलेला आहे. आणि अगोदरचे उमेदवार आपले गोपाल शेट्टी साहेब होते, त्यांनी सुद्धा बारीक बारीक छोट्या ग्राउंडवर जाऊन जे खरोखर नगरसेवकाची कामं असतात, आमदाराची कामं असतात, ती सुद्धा त्यांनी पार पाडली आहेत. एक केंद्रीय खासदार, केंद्रीय म्हणजे त्याला सांसद रत्न भेटलं ह्या कारणामुळेच भेटलं, कारण त्यांनी विधेयक ठेवले, प्रायव्हेट विधेयक, ती सुद्धा त्यांच्या त्यांनी चांगल्या प्रकारे जनतेची सेवा कशी होत त्या माध्यमातून टाकलेली होती व त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या उत्तर मुंबईचा कायापालट केलेला आहे.
कशा पद्धतीचं आवाहन कराल आपल्या समाजाला की समाजाने पूर्ण मतदान केलं पाहिजे पियुष गोयल यांना?
बघा, आपल्याला आपण आता एवढे चांगले कॅन्डिडेट दिलेले आहेत. तुम्ही भूषण पाटील बोल बोलत असाल उबाठाचे, तर काँग्रेसचे त्याच्या उबाठाचा त्यांचा सहभाग आहे, राष्ट्रवादी पवारांचा सहभाग आहे, परंतु ते ह्या जी कॉन्स्टिट्युन्सी आहे त्याच्यामध्ये गोपाल शेट्टी साहेब अगोदरच्या याच्यामध्ये इलेक्शनमध्ये चार लाख पासष्ट हजारांनी लीडनी जिंकलेले. तर ह्या वर्षी ह्या याच्यामध्ये आपल्याला पीयूष गोयल साहेबांना साडेपाच ते सहा लाखाच्या ह्याच्या मार्जिनने आपल्याला ते जिंकवायचे, कारण जर ते एवढ्या मार्जिनने जिंकले तर त्यांचा जास्तीत जास्त फोकस आपल्यावर असेल. कारण आपण जेव्हा आता महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाने गोपाल शेट्टी साहेब निवडून आले जास्त मताधिक्याने, तसंच आपले खूप गोयल साहेब यांना सुद्धा मताधिक्याने जर आपण निवडून दिलं तर आपल्याला ज्या आपल्या समस्या आहेत त्यांना जास्त मोठ्या प्रमाणात चालना भेटेल व आम आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते आहेत त्यांना बोलू शकतो की आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे मत देऊन तुम्हाला निवडून दिलेलं आहे.
तर शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीचे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांनी एक आरोप केला होता की स्थानिक पातळीवरती जसा महाविकास आघाडीच्या प्रचाराला या ठिकाणी जी गर्दी होती ती भाजपच्या पियुष गोयलचा जो प्रचार सभा झाली त्याला तेवढी गर्दी नव्हती, त्याकडे कसं पाहताय आणि त्यांना काय उत्तर द्याल?
बघा, आपली कंपॅरिझन करायला गेलं तर आमची सुद्धा रॅली सर्वात मोठी होती, पण असं असं बोललेलं बरं वाटतं का? जेव्हा त्याचा व्ह्यू तुम्ही बघणार ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की किती होती आणि किती नाही. म्हणजे काहीतरी अफवा, म्हणजे ह्याच्यामध्ये काय हे असतं का की एवढी पब्लिक होती एवढी होती. अरे जी कामं होतात त्या कामांना बोला ना, कामावर बोला, तुम्ही कामावर बोलू शकता का? नाही बोलू शकत. जो तुमचा जो उमेदवार दिलाय त्यांनी नगरसेवकाची, आता बोलायला कारण बरं वाटत नाही, नगरसेवकाची सुद्धा त्यांनी लढवलेली नाही, म्हणजे नगरसेवक सुद्धा पण त्याने भूषवलेलं आहे. ह्या तुम्ही केंद्रीय मंत्रीच्या पदावर घेऊन जाताय, म्हणजे तुमच्याकडे उमेदवार सुद्धा नाही.
तसेच याप्रसंगी पीयूष गोयल निवडून आल्यानंतर कोळी बांधवांना होणार फायदा याचीही माहिती दिली आहे.
त्यानंतर आपलं वजन वाढतं, आपल्याला फंड भेटतो, आपल्या आपल्या क- गती भेटते. तसंच अ, पंतप्रधान मत्स्य अ, विकास योजना ह्या ही योजना दिल्या, किसान क्रेडिट कार्डची सवलत दिली.
मत्स्य योजना पण आहे.
त्याच्यामधून आपल्या दीड लाखाचा आपण अ, घेऊ घेऊ शकतो, निधी आपल्याला घेऊ शकतो व त्याच्यामध्ये केवळ सात टक्के आणि ते जर रेग्युलर आपण जर अ, अ, परतफेड केली तर तीन टक्के रिबीट भेटतं, म्हणजे वर्षाला फक्त चार टक्केचं त्याला व्याज लागणार.
परतफेड केली तर चार टक्के.
म्हणजे ह्या अशा सुविधा दिलेल्या आहेत. आणि आपण अ, जेव्हा अ, वादळ आलेलं आपल्या इकडे तोक्ते, तेव्हा आपण बघितलंच असेल की अ, किती बोटी आपल्या विध्वस्त झाल्या, शंभर एक बोटी. त्याच्यामध्ये द- दर्यादीप अ, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी यांच्या ज्या बोटी, परत हरबादेवी सहकारी सोसायटी यांच्या ज्या सोसायटीच्या बोटींना नुकसान झालेलं आहे, त्या आपल्या अ, पंतप्रधानांच्या योजनेच्या अंतर्गत त्या बोटीला सुद्धा चांगल्या प्रकारे आपण.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.